आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला 100 वर्ष पूर्ण, शिंदखेडा इथं आनंदोत्सव साजरा. संघटनातून राष्ट्रनिर्माण आणि राष्ट्रनिर्माणातून विश्वकल्याण हा संदेश देत संघ कार्यकर्त्यांनी घेतला भारताला विश्वगुरू बनविण्याचा निर्धार. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्थापनेला 100 वर्ष पूर्ण झाल्यानं देशभरात उत्साहाचं आणि अभिमानाचं वातावरण निर्माण झालंय. 1925 साली Nagpur इथं पूजनीय डॉक्टर केशवराव हेडगेवार यांनी संघाची स्थापना केली. हिंदू समाजात संघटन, स्वाभिमान आणि राष्ट्रभक्ती निर्माण करण्याच्या उद्देशानं सुरू झालेला हा प्रवास आज शतकपूर्तीच्या उंबरठ्यावर पोहोचलाय. संघाच्या शताब्दी वर्षानिमित्त देशभर विविध ठिकाणी संचलन, सत्कार समारंभ, सेवा प्रकल्प, व्याख्यानमाला आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येत आहे. स्वयंसेवकांनी शिस्त, संघटन आणि सेवाभाव यांचं दर्शन घडवून समाजात एकतेचा संदेश दिला. या पार्श्वभूमीवर शिंदखेडा शहरात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा विजयादशमी उत्सव शनिवार दिनांक 4 ऑक्टोबर 2025 रोजी संपन्न झाला. यावेळी Dhule विभाग महाविद्यालयीन प्रमुख नितीन चौधरी प्रमुख वक्ते म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक तालुका कार्यवाह विनोद देसले यांनी केले. व्यासपीठावर अखिल भारतीय पंचकृष्ण प्रबोधन मंडळ धुळेचे जिल्हा समन्वयक बन्सीलाल सोनवणे, सेवानिवृत्त प्राचार्य रजेश सिंग राजपूत, शिंदखेडा तालुका संघचालक डॉक्टर सुजय पवार उपस्थित होते. संघाच्या या 100 वर्षाच्या प्रवासात संपूर्ण हिंदू समाजाचं सहकार्य संघाला लाभलं आहे. समाजाच्या सहकार्यामुळेच हा शताब्दी प्रवास यथोचित झालाय. परंतु संघाचं कार्य अविरत अखंडपणे चालणार आहे. मातृभूमीला परम वैभव संपन्न करण्यासाठी आणि सर्वांना सोबत मिळून काम करावं लागणार आहे. त्यासाठी भारत आत्मनिर्भर होणं आवश्यक आहे आणि भारताला आत्मनिर्भर करण्यासाठी समाजानं स्वदेशी उत्पादनांना प्राधान्य द्यावं लागणार आहे, असं वक्तव्य Dhule विभाग महाविद्यालयीन प्रमुख नितीन पोपटलाल चौधरी यांनी केले. यावेळी संघाचे सघोष पथ संचलनाची सुरुवात जाधवनगर, भगवा चौफुली, शिंदखेडा येथून छत्रपती शिवाजी महाराज चौक, तहसील कार्यालय, गांधी चौक, रथगल्ली, शनी मंदिर मार्गे झाले व उत्सवाचा समारोप जनता हायस्कूल इथं झाला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे बन्सीलाल सोनवणे व प्राचार्य रजेश सिंग राजपूत यांनी केले. यावेळी संघाचे प्रात्यक्षिकांचं सादरीकरण करण्यात आले व त्याविषयी उपस्थितांना माहिती करून देण्यात आली. आभार मयूर पवार यांनी मानले. या उत्सवात नगरातील स्वयंसेवक तसेच समाजबांधव नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. संपादक भूषण पवार.
कारण माहीत होतं की हिंदू म्हणून पुढे आलो तर आपलं काय होईल. आपण आपले सण उत्सव सुद्धा विसरलो होतो. आपण सण उत्सव सुद्धा साजरे करत नव्हतो, कारण की आपल्याला भीती होती, आपण आपला सण साजरा केला तर कोणी एखादा मुघल येईल आणि आपलं मुंडकं छाटेल. एवढी भयानक परिस्थिती पूर्वीच्या काळी होती. मग आपले पूर्वज शूरवीर नव्हते का?
तर होते. आपले सर्व पूर्वज शूरवीर होते, सर्व आपले राजे हे शूरवीर होते. पण आपले सर्व राजे हे आपापल्या संस्थानामध्ये शूरवीर होते, आपापलं संस्थान सांभाळत होते, आपापला परिसर, आपापला एरिया सांभाळत होते. ज्या परिसरात राजे होते तोच परिसर फक्त सांभाळत होते. आपले सगळे राजे हे संघटित नव्हते, संघटित नव्हते. म्हणूनच इंग्रज आले आणि इंग्रजांनी एक एक राजाला जिंकायला सुरुवात केली आणि हळूहळू बाजारपेठ स्थापन केली आणि व्यापाराच्या उद्देशाने आले आणि राज्यकर्ते बनले. सर्व राजांना त्यांनी हरवलं आणि आपल्या भारतावर 150 वर्ष त्यांनी राज्य केलं. आणि मग हे राज्य करत असताना आपल्या भारतातले सगळे राजे काय करत होते? फक्त मान खाली घालून बसलेले होते. काय करावं फक्त विचारच करत होते. आणि हळूहळू क्रांती झाली, अनेक चळवळी झाल्या. महात्मा गांधींनी अनेक चळवळी केल्या. सहकार आंदोलन असेल किंवा वेगवेगळ्या माध्यमातून चळवळी झाल्या आणि सर्व समाज रस्त्यावर आला. आणि हळूहळू क्रांतीवीर असतील, क्रांतिकारकांच्या प्रयत्नाने असतील, अनेकांच्या प्रयत्नाने आपला देश हळूहळू स्वतंत्र झाला.
2014च्या आधी अनेक संघर्ष करावे लागले गीतेच्या परीक्षेसाठी. जो आपला धर्मग्रंथ आहे, जीवन ग्रंथ आहे, या जीवन ग्रंथाचे विचार पोहोचवण्यासाठी सातत्याने धडपड करत आता काहीतरी 2014 पासून आता त्याला मोकळीक भेटले आहे. आता मोकळा श्वास मी घेऊ शकतो. अनेक शाळांमध्ये बालवयातील विद्यार्थ्यांना संस्कार व्हावे, यांच्या सुसंस्कार व्हावे, मूल्याधिष्ठित आदर्श नागरिक घडावा यासाठी सातत्याने प्रयत्न सुरू आहेत. यावर्षी देखील Dhule आणि Nandurbar जिल्ह्यात 6000 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. या सहभाग विद्यार्थ्यांमध्ये 100 मुस्लिम विद्यार्थिनी आणि विद्यार्थी होते. या राज्यस्तरीय बक्षीस पात्र विद्यार्थी गिरजेचा गोसा देवकर विद्यालयाचा विद्यार्थी दर्शन जिजाबराव कोळे याने पहिला नंबरने हा राज्यामध्ये प्रथम क्रमांकाने पास झाला. तसेच दादासाहेब गुलाबराव बोरसे शेतकी विद्यालय कळंबूची विद्यार्थिनी मुस्लिम विद्यार्थिनी हिने तिसऱ्या क्रमांकाने नंबर मिळवला. मुस्लिम विद्यार्थिनी असून जेव्हा ती स्टेजवर उभी राहिली आणि भाषण द्यायला लागली, गीतेचा सार तिला कळला. सहावीची विद्यार्थिनी होती, मुस्लिम विद्यार्थिनी गीतेविषयी बोलत होती. किती स्वाभिमानाची गोष्ट आहे. आपले विद्यार्थी पाहिजे तेवढा अभ्यास करताना दिसत नाही.
इतर समाजाचे विद्यार्थी पुढे येऊन बोलतात, सांगतात आणि गीतेचं महत्व जेव्हा बोलतात तेव्हा स्वाभिमानाने मान उंचावते. वेळ कमी आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JBTV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.